एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं, जेव्हा अर्णवला कळलं की त्याची वहिनीची बहीण नेहा त्याच्या मनात खोलवर रुजली होती. 25 वर्षांचा अर्णव, शांत आणि अंतर्मुख, त्याच्या आयुष्याचा केंद्रबिंदू म्हणजे त्याचे कुटुंब, आई, मोठा भाऊ आणि त्याची वहिनी. पण त्याच्या जगात एक नवीन व्यक्ती आली होती, ती म्हणजे वहिनीची धाकटी बहीण नेहा. नेहा तिच्या नावाप्रमाणेच सुंदर, हसमुख आणि मनमिळाऊ. तिच्या डोळ्यांतील निरागस चमक आणि ओठांवरचं हसू एका अनामिक ओढीने त्याच्या मनाला कधी वेढून गेलं, हे त्यालाही कळलं नाही. तो हे विचार झटकण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता, पण त्याचे डोळे मात्र नकळतपणे तिच्यावरच खिळलेले होते. प्रत्येक कटाक्षात एक नवी, अनपेक्षित अस्वस्थता होती, जणू काही एका निषिद्ध खेळाची सुरुवात झाली होती. हळूहळू त्या नजरेतून एक न बोललेला संवाद सुरू झाला. सुरुवातीला व्हॉट्सॲपवरचे साधे, औपचारिक मेसेजेस कधी रोजच्या गप्पांमध्ये बदलले, हे दोघांनाही कळलं नाही. त्या गप्पांमध्ये एक वेगळीच भावना दडलेली होती, एक रहस्य, जे दोघांनाही जाणवत होतं पण बोलता येत नव्हतं. एका अदृश्य धाग्याने त्यांची मनं कधी जोडली गेली, हे उमजण्यापूर्वीच ते एकमेकांच्या विचारात गुंतले होते. त्यांना हरण्याची भीती होती, पण जिंकण्याची एक अनावर ओढही होती. आणि मग तो दिवस आला, ज्याने सारं काही बदललं. नियतीने जणू त्यांची परीक्षाच घ्यायची ठरवली होती. भाऊ आणि वहिनी बाहेरगावी गेले होते, आई मंदिरात. घरात फक्त अर्णव आणि नेहा होते. शांतता इतकी दाट होती की हृदयाचे ठोकेही स्पष्ट ऐकू येत होते. अर्णव हळूच खाली उतरला, त्याच्या पावलात एक अनामिक ओढ होती. स्वयंपाकघरात नेहा चपात्या करत होती, तिची पाठ त्याच्याकडे होती. पण त्याला जाणवलं, ती त्याच्या येण्याची वाट पाहत होती. तिच्या मनातही तेच वादळ होतं, जे त्याच्या मनात होतं. एका क्षणासाठी तिच्याकडे बघून तो स्वतःला विसरून गेला. नकळतपणे त्याने तिच्या दिशेने पाऊल टाकलं, जणू काही एका अदृश्य शक्तीने त्याला ओढलं होतं. तेवढ्यात तिने वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं, पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, एक आव्हान की कबुली, हे त्याला कळलं नाही. वातावरणात एक अनामिक तणाव होता, जो त्यांच्या श्वासांच्या गतीसोबत वाढत होता. अर्णव तिच्या अगदी जवळ होता, इतका जवळ की तिला स्पर्श करणं सहज शक्य होतं, पण तो क्षण गोठून गेला. जणू काही काळ थांबला होता. मग अचानक दारातून आईचा आवाज आला.
त्या आवाजाने दोघेही भानावर आले आणि तो थरारक क्षण तसाच मागे राहिला, एका न सुटलेल्या रहस्यासारखा, जो त्यांच्या मनात कायमचा कोरला गेला. रात्रभर दोघेही झोपले नव्हते. अर्णव वरच्या खोलीत, नेहा खाली. पण त्यांची मनं मात्र एकमेकांभोवती फिरत होती, विचारांच्या वादळात अडकलेली. रात्रीच्या भयाण शांततेत अर्णवच्या फोनवर एक मेसेज आला, झोपलीस का? उत्तर आलं, केवळ एक शब्द, नाही. त्यांच्या गप्पा सुरू झाल्या, सुरुवातीला वरवरच्या गोष्टी, पण हळूहळू त्या खोलवर जाऊ लागल्या, मनाच्या अगदी आतल्या कप्प्यातल्या भावनांना स्पर्श करू लागल्या. आपण चुकीच्या वेळी भेटलो. पण का? नेहाने विचारलं. तिच्या प्रश्नात एक वेदना होती, एक स्वीकार. वेळ चुकीची असली तरी भावना ख्या आहेत आणि त्यापासून पळता येत नाही, अर्णवने उत्तर दिलं. त्याच्या शब्दात एक प्रकारचा कडवटपणा होता. त्यांच्या शब्दांमध्ये एक छुपा अर्थ होता, एक कबुली, जी उघडपणे बोलता येत नव्हती. प्रत्येक मेसेज एका नव्या रहस्याचं दार उघडत होता, त्यांना एका अशा मार्गावर घेऊन जात होता, जिथून परत फिरणं कठीण होतं. त्यांना भीती वाटत होती, पण त्याहून अधिक ओढ होती या अज्ञात प्रवासाची, जणू काही एका चुंबकीय शक्तीने त्यांना खेचले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा ते दोघे एकाच जागी होते. नेहा स्वयंपाकघरात, अर्णव पाण्याच्या बाटलीच्या निमित्ताने तिथे. त्यांच्यात एक वेगळंच गूढ वातावरण होतं. प्रत्येक हालचाल, प्रत्येक कटाक्ष एका विशिष्ट अर्थाने भरलेला होता. अर्णवने हळूच विचारलं, तू घाबरतेस का? खरं सांग. त्याच्या डोळ्यात एक आव्हान होतं, एक निमंत्रण, जे नेहाच्या मनात वादळ निर्माण करत होतं. तिने एक दीर्घ श्वास घेतला, जणू काही स्वतःशीच युद्ध करत होती. हो, पण लोकांसाठी नाही. स्वतःसाठी. या विचारांसाठी, जे मला आतून पोखरतायत. तिच्या आवाजात एक कंप होता, एक स्वीकार, जो तिच्या मनात सुरू असलेल्या संघर्षाची साक्ष देत होता. एका क्षणासाठी ते एकमेकांच्या खूप जवळ आले. इतके जवळ की त्यांचा श्वासही एकमेकांना ऐकू येत होता. अर्णवचा हात नकळत पुढे सरकला, तिला स्पर्श करण्यासाठी, या सीमारेषा भेदून पलीकडे जाण्यासाठी. पण त्याच क्षणी त्याला घराबाहेरच्या चावीच्या किणकिणीचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. तो आवाज म्हणजे आईची चाहूल होती. आणि पुन्हा सगळं शांत झालं. हात मागे सरकला.
त्या क्षणाचा थरार आणि ती मिळालेली संधी एका भयाण शांततेत विरघळून गेली. फक्त त्यांची धडधड कायम राहिली. रात्री पुन्हा फोनवर गप्पा सुरू झाल्या. नेहाचा मेसेज आला. तिच्या आवाजात एक वेगळीच अधीरता होती. आई झोपली आहे, येणार का? हा केवळ एक प्रश्न नव्हता, तर एक निमंत्रण होतं एका निषिद्ध जगाचं. अर्णव खाली गेला. दोघे एकमेकांसमोर बसले, काळोखात लपलेले. फक्त चंद्राच्या अस्पष्ट प्रकाशात त्यांची रूपरेषा दिसत होती. त्यांच्या मनात एक भयाण वादळ होतं, पण ओठांवर फक्त सुस्कारे होते. प्रत्येक श्वासात एक वेगळाच वास होता, भीतीचा, वासनेचा आणि एका अज्ञात भविष्याचा, जणू काही ते एका खोल दरीच्या टोकावर उभे होते. तुला टाळून थकलेय मी, पण जवळही येऊ शकत नाहीये. हे एका कैदेसारखं आहे, नेहा म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिच्या शब्दात एक अस्वस्थता होती. आपण काही ठरवू शकत नाही का यातून बाहेर पडण्यासाठी? अर्णवने विचारलं. त्याच्या आवाजात एक वेडेपणा होता, एक आस, एक सुटकेचा मार्ग शोधण्याची धडपड. ठरवलं तर मन मानत नाही, कारण ते चुकीचं आहे. आणि मन मानलं तर जग नाही मानणार, कारण ते सत्य आहे, ती म्हणाली. तिच्या शब्दात एक कडवट सत्य होतं, जे दोघांनाही जाणवत होतं. तो क्षण इतका जवळचा होता की त्यांना एकमेकांचा श्वास जाणवत होता. त्यांच्यातील आकर्षण एका टोकावर पोहोचलं होतं, जिथे एक चूक सारं काही उद्ध्वस्त करू शकत होती. पण त्याच वेळी एक अदृश्य भीती त्यांना मागे ओढत होती. हा धोकादायक खेळ त्यांना कुठे घेऊन जाईल हे त्यांनाही माहीत नव्हतं, कारण प्रत्येक पाऊल त्यांना एका नव्या अनिश्चिततेकडे घेऊन जात होतं. रात्री अर्णव आपल्या खोलीत एकटा बसलेला होता. त्याचे विचार त्याला छळत होते, जणू काही ते अग्नीसारखे होते. अचानक त्याच्या खोलीच्या दारातून नेहाच्या पावलांचा आवाज आला. ती खोलीत आली. तिच्या चेहऱ्यावर एक अविश्वासाची छा होती. ती केवळ त्याला बघायला आली होती. तिच्या डोळ्यात एक अनामिक ओढ होती. फक्त तुला बघावंसं वाटलं म्हणून आले, ती म्हणाली. तिच्या आवाजात एक अनामिक वेदना होती, एक तळमळ, जणू काही तिचं मन आक्रोश करत होतं. अर्णव तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात त्याला अनेक भावना दिसल्यात, प्रेम, भीती, त्याग आणि एक प्रकारची हताशा, जणू काही त्या डोळ्यात एका संपूर्ण कथेचं सार होतं. हे पुढे जाऊ शकतं का? अर्णवने विचारलं. त्याच्या आवाजात एक शेवटची आशा होती, एक याचना, जणू काही तो बुडणारा माणूस शेवटच्या आशेचा आधार शोधत होता. ती शांत होती. तिने काही क्षण विचार केला. तिच्या मनात एक प्रचंड द्वंद्व सुरू होतं, जणू काही दोन शक्ती एकमेकांशी लढत होत्या. मग तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, आपल्यात जे आहे ते खरंच आहे.
ते पवित्र आहे, पण ते पुढे नेता येईल असं वाटत नाही. हे फक्त विनाशकारी असेल. तिच्या आवाजात एक निर्णयाचा सूर होता, पण तिच्या डोळ्यात अश्रू तरले होते. तिच्या त्यागाची वेदना स्पष्ट दिसत होती, जणू काही ती स्वतःलाच संपवत होती. म्हणजे? अर्णवच्या आवाजात एक प्रकारचा धक्का होता, एक निराशा, जणू काही त्याच्या सर्व आशा एका क्षणात भंग पावल्या होत्या. म्हणजे आपण हे इथेच थांबवूया. इथेच? एक सुंदर पण अपूर्ण आठवण म्हणून. जास्त काही न मोडता, न घडवता. फक्त मनात जपून ठेवू. तिच्या आवाजात एक निर्णयाचा सूर होता, पण तिच्या डोळ्यात अश्रू तरले होते. तिच्या त्यागाची वेदना स्पष्ट दिसत होती, जणू काही ती एका मोठ्या वादळातून शांत झाली होती. ती हळूच मागे फिरली आणि खोलीतून निघून गेली. अर्णव तिथेच उभा राहिला, एका वादळी रात्रीनंतरच्या भयाण शांततेसारखा. त्या क्षणाचं ओझं त्याच्या खांद्यावर आलं होतं आणि एका नात्याच्या कायमच्या समाप्तीचं एक दुःखद स्मित त्याच्या डोळ्यात साठलं होतं, जणू काही तो एकटाच एका अंधाया वाटेवर उभा होता. संदेश: काही गोष्टी घडतात. त्या मनाच्या खोलवर रुजतात, पण त्यांना कधीच पूर्णत्व येत नाही. त्या मनात जन्मभर राहतात, एका अपूर्ण कथानकासारख्या, शेवटच्या पानावर थांबलेल्या. कधीकधी काही नाती खूप सुंदर आणि खरी असतात, पण सामाजिक मर्यादांमुळे किंवा परिस्थितीमुळे ती पूर्णत्वाला जाऊ शकत नाहीत. अशावेळी त्या भावनांना मनात जपून ठेवणं, त्यांना एक सुंदर आठवण म्हणून स्वीकारणं हेच योग्य ठरतं. कारण काही नात्यांचं सौंदर्य त्यांच्या अपूर्णतेतच दडलेलं असतं, जे त्यांना विनाशकारी होण्यापासून वाचवतं.